कसं आलंय काय माहिती.
आता आम्ही बसलो एका बोटीमध्ये.
ए, मी मोबाईल नाही काढला.
नको, चालू झाली बोट. स्पीड इतकी जास्त झाली आहे की पाणी सगळं बोटच्या आतमध्ये आलंय. आता आम्ही जस्ट नावेतून उतरलोय आणि इथे एक स्थान आहे, आता ते करायला चाललोय. हे संगमेश्वर नावाचं एक स्थान आहे.
चपला ठेवल्या.
हम्म. हा.
खाली खाली करून
अच्छा, माचीस माचीस आहे का गायत्री? माचीस आणली का?
माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे.
हम्म,
पत्रम दोन्ही हाताने कर. पत्रम
पुष्पं फलं तोयं यो मे
भक्ती फलं ते स्वीकारोतु दया गण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
आता आम्ही इथे स्थान स्थानवंदन करून आलोय आणि आता आम्ही चाललो इथे खडकवलीच्या मंदिरामध्ये. आणि तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा आमची बोट फुल भरलेली आणि आता आम्हाला अशी किनाऱ्याची सीट भेटली, त्यामुळे खूप भारी वाटतंय. हे आहे खडकुलीचं मंदिर. हे नेहमीच पाण्याखाली असतं, पण आता पाण्याचा साठा कमी झाला आहे गोदावरीचा, त्यामुळे हे मंदिर उघडं झालं आहे. तर चला आता आतमध्ये जाऊयात आणि पूजा अवसर करूया. हे स्थान नेहमी पाण्याखाली राहतं, त्यामुळे इथे तुम्ही सारं बघू शकता.
दास तुमचा हो मी दीन दुर्बल दास तुमचा पावन करावे.
परंतु त्याचे न विष उतरिले, अशातच त्याचा मृत्यू झाला, अशातच त्याचा मृत्यू झाला. एका माळ्याला सर्पदंश झाला, एका माळ्याला सर्पदंश झाला.
आम्ही इथे छान बाबळीच्या झाडाच्या विरळ सावली साईड खाली बसलोय आता जेवण करायला आणि हवेने मुरमुरे उडून जातील म्हणून मी असं छोटासा पोंगा केलाय. इथून सगळं बघितलं ना, सगळी जमीनच जमीन दिसते आणि ते पण अशी तर असं वाटतंय की राजस्थानमध्ये चालू आहे की काय.
तोयं यो मे भक्तां प्रयच्छति सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आता आम्ही आलोय कोटेश्वर इथल्या मंदिरामध्ये. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिराला मंदिरामध्ये वास्तव्यास होते. जसं आपण सुरुवातीला एक स्थान बघितलं होतं संगमेश्वरचं, तर तिथे स्वामींचा वाडा होता, तो जी मध्ये जागा होती ती. आणि इथे सुद्धा आता स्वामींचं स्थान आहे असं. आता एकदा दर्शन करून घेऊ आणि त्यानंतर बाकीची जी माहिती आहे ती इथल्या एखाद्या बाबांना विचारूयात.
हा, शाबास, शिकला.
पुन्हा थोडा जवळ जाऊन आवाज दिला, पुन्हा काही आवाज आला नाही. नंतर आतमध्ये गेला आणि हात कडक झाला. आणि मग भटोबास म्हणजे तिची परशिया गेला, गेला म्हणजे मेला. आणि मग आता सर्व भक्तिजनाला दुःख झालं. स्वामी म्हणतायत आपल्या घरातलं जर कोणी मेलं तर काय करतो आपण? दुःख करतो. मग भक्तिजन दुःख करायला लागले. मग आता कोणी म्हणायला लागला तो दंडू कोणाला दिला, झोळी कोणाला देणार, भिक्षापात्र कोणाला देणार, मग त्याच्याकडे काही जे सामान असेल ते हे कोणाला देणार, ते कोणाला देणार, मग दुःख करायला लागले. आणि मग त्याच्यामध्ये जाणते म्हणायचे म्हणजे भटोबास आचार्य. मग आचार्य पलीकडच्या गळलिंब्याला गेले आणि गळलिंब्याला गेल्यानंतर अंतिमविधीचं सामान आणलं, म्हणजे किरडीचे साहित्य वगैरे आणलं आणि किरडी बांधली आणि किरडी बांधली आणि परसनायकांना किरडीवर झोपवलं. झोपवल्यानंतर स्वामी पण त्या ठिकाणी गेले, उभे राहिले आणि त्याला किरडीवरती तो तोंडामध्ये विडा वगैरे दिला आणि किरडी नदीकडे नेली. नदीकडे नेली, सरण रचलं, सरणावरती परसनायकांना झोपवलं आणि झोपवल्यानंतर एक प्रदक्षिणा घेतली आणि अग्निडाग दिला. तोपर्यंत स्वामी इथे येऊन बसले. अग्निडाग दिला, तिकडे अग्नी पेटते, स्वामी इथे येऊन बसले. सर्व भक्तजन पण स्वामीच्या समोर येऊन बसले. आणि बसल्यानंतर परसनायक सरणावरती आहेत, अग्नी पेटली, अग्नीचा चटका परसनायकाला बसला आणि परसनायकांची स्थिती संपली. तो थाटकानं उठला, अंगावर सरपण ठेवलेला आहे, ते लाकडा बाजूला केले, तोंडामध्ये जो विडा होता तो खाऊन घेतला आणि भक्तजनांच्या पाठीमागे येऊन बसला. आणि मग स्वामी भक्तजनाला म्हणतात, का तुम्ही दुःख करताय, का रडताय? म्हणजे जी आपला परिचय गेला, आम्हाला फार दुःख झालं, चांगला होता, गुणाचा होता, कोणाशी भांडण करत नव्हता, कधी कोणाला भिक्षा नाही मिळाली तर तो भिक्षा द्यायचा, कधी भिक्षेला सोबत घेऊन जायचा, सुखादुखाला हातभार लावायचा. हातभार लावायचा म्हणजे काही ठिकाणी धरू लागायचं, आता आपल्याला होडीमध्ये धरला लागेल म्हाताऱ्या माणसाला, म्हणजे मदत करू लागायचं, सेवा करू लागायचा. परश्या चांगला होता म्हणून भक्तिजन दुःख करायला. आता परसनायकाला चटका लागला आणि तो यांच्या पाठीमागे येऊन बसला. स्वामी म्हणतात, तुम्ही का रडताय? म्हणे तिची परशिया गेला म्हणून रडतोय. परसनायक पाठीमागे बसलेलेच होते. स्वामी परसनायकाला म्हणतात, तुम्ही का बरं रडताय? म्हणे तिची हे रडताय आम्ही रडतोय. म्हणजे पुढचे काय करतात ते मागच्याला कळत नाही, मागचे काय करतात ते पुढच्याला कळत नाही. आता काही ठिकाणी मॅच वगैरे चालू असतात, एकाने टाळ्या वाजवल्या का बाकीचे पण टाळ्या वाजवल्या, का वाजवल्या, त्याचं कारण काय काही माहिती नाही. आणि हे स्वामींनी निमित्त केलं आणि निमित्त करून या ठिकाणी स्वामींनी संहार.
संहार म्हणजे नाश. सृष्टीचा नाश कसा होतो, या देहाचा नाश कसा होतो, देह कसा आहे, हे सर्व नाशिवंतावर सर्वज्ञ या ठिकाणी निरूपण केलं. लीळा संपली. वस्तीस्थान हे स्थान जुने गळलिंब गावाच्या आज ओस असलेल्या उत्तर विभागी गोदावरी नदीच्या दक्षिण काठावर पूर्वाभिमुख देवळात आहे. जे आपण सुरुवातीला एक नंबरचं केलं ते. लीळा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या उत्तरार्ध काळात पहिल्या गळलिंब्यावरून दुसऱ्या गळलिंब्याला आले. त्यांचे या ठिकाणी एक रात्र वास्तव्य होते. दुसऱ्या दिवशी ते येथून कोळेश्वराकडे गेले, म्हणजे आपण ज्या ठिकाणी बसलो. दोन नंबरचं स्थान अवस्थान स्थान. अवस्थान म्हणजे एक महिन्याचं वास्तव्य असलेलं ठिकाण, ते पलीकडचं एक नंबरचं स्थान. पूर्वेस एक किमी अंतरावर गोदावरी नदीच्या दक्षिण काठावर भव्य मंदिरात आहे. त्यावेळेस भव्य मंदिर होतं, परंतु पैठण धरण झालं आणि सर्व मंदिरं पाण्यामध्ये गेले. मंदिराच्या पायऱ्या चढून गेल्यावर उजव्या हाताला स्थान आहे. सर्वज्ञांच्या वेळी येथे कोळेश्वराचे देऊळ होते. एक नंबरचं स्थान. लीळा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे या ठिकाणी एक महिन्याचे वास्तव्य होते. येथील इतर लीळा परसनायकांना स्थिती देणे स्थान उत्तरार्ध लीळा तीनशे तेरा नंबर. त्रिकाळ पूजा अवसर व आरोगना येथे होत असत. अवस्थान स्थानाच्या उत्तरेचे स्थान निर्देशित आहे पलीकडच्या साईडला. हे स्थान अवस्थानाच्या चार नंबरचं स्थान उत्तानपिंड देणे स्थान. हे स्थान मादने स्थानाच्या उत्तरेस आहे, म्हणजे पुढचं. शिर्डी उचलण्यापूर्वी त्यांना येथे उत्तानपिंड देण्यात आला. त्यावेळी सर्वज्ञ येथे उभे होते. पाच नंबरचं स्थान हे स्थान मुख्य मंदिराच्या वायव्येस देवळात आहे. सर्वज्ञांच्या वेळी येथे पिंपळाचे झाड होते. एक नंबरचं स्थान त्या झाडाखालील हे स्थान होय. लीळा मूर्त प्रसनायकांना मूर्त प्रसनायकांच्या पार्थिव देहाला अग्नी दिल्यानंतर सर्वज्ञांना येथे आसन झाले. सर्व भक्तजन येथे येऊन दुःख करू लागले. त्यावेळी सर्वज्ञांनी या ठिकाणी भक्तजनाला संहार प्रकरण निरूपण केले. सहा नंबरचं स्थान परिश्रय स्थान. हे स्थान आसनस्थाना आसनस्थान देवळाच्या दक्षिणेस आहे, इकडच्या साईड. अनुप्रभुस्थाने एक गंगेमध्ये प्रश्न
हॅलो.
या ठिकाणी ही लीळा झालेली आहे. अक्षर मला तरी इतकं काही कळत नाहीये. आजीबाबांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे सर्वजण मिळून आज पुन्हा मंगलाष्टका म्हणून त्यांचं लग्न लावत आहे.
लग्न सगळे हे.
जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात सदा मंगल.
झालं झालं.
संजूसाठी
देवाच्या अक्षता फेकतात. आणि इकडे मी टाकते. हो ना.
खरंच होतं.
नाही होतो मी पाच म्हटलं तुला नाही भेटणार.